मी doctor शरयू क्षीरसागर गीता पठण दोनमध्ये आहे. गीता पठणमध्ये भारुडाची स्पर्धा घेण्यात का घेण्यात आली, त्यामध्ये मी भाग घेतलेला आहे. ह्या भारुडामध्ये माझ्यासोबत माझ्या मैत्रिणी संतोषी जाजू आणि कल्याणी चोपडे आहेत. आम्ही हे जे भारूड म्हणत आहोत ते माऊली भजनी मंडळ शिंदे वस्ती रावेत पुणे येथून सादर करीत आहोत. त्यापूर्वी मी तुम्हाला थोडी भारुडाची माहिती सांगते. भारूड म्हणजे काय? भारूड ही संकल्पना पुरातन काळातली आहे. संत लोकांनी, मंडळींनी यावर खूप प्रकाश टाकला आहे आणि जनजागरण केलेले आहे. प्राधान्याने महिलांना जागृत करणे ते म्हणजे भारुडातून. भारुडाचा अर्थ म्हणजे काय? भाव अधिक रूढ, भावना रूढ ज्याच्यात झाल्यात ते भारूड. भारूड हे अलंकार वगैरे काही नसून इथे यमक जुळलेला असतो आणि ही जी भाषा जी आहे ही बोलीभाषेतून आहे, कारण काय तर ग्रामीण भागातल्या महिलांना बोलीभाषा समजते. हे जे भारूड आहे हे अनेक संतांनी तयार केलेले आहेत. संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, गोरोबा काका अशाच एका महात्म्यांचं, एका म्हणजे प्रसिद्ध असलेल्या तुकाराम महाराजांचं मी भारूड घेऊन येत आहे तुमच्यासाठी. ते तुम्ही शांतपणे ऐका. ह्या भारुडात मला काय म्हणायचं आहे, एक स्त्री आहे, ती संसारात इतकी गुंगलेली आहे की तिला भगवंताचं नामस्मरण करायला किती अडथळे येतात हे या भारुडातून मला सांगायचं आहे. तर मंडळी, मी आता माझ्या भारुडाला सुरुवात करते आणि तुम्ही मला साथ द्यायला हवी. धन्यवाद. तीर्थाला जायाचं तीर्थाला, मला बाई जायाचं तीर्थाला, तीर्थाला जायाचं तीर्थाला, मला बाई जायाचं तीर्थाला, तीर्थाला तीर्थाला तीर्थाला, मला बाई जायाचं तीर्थाला. हो हो हो,
जा की मग.
हो हो हो, अहो ऐका तर, अहो माझा मुलगा साधा भोळा, अहो माझा मुलगा साधा भोळा, सुनबाई फिरवी त्याला गरा गरा, सुनबाई फिरवी त्याला गरा गरा, म्हणून सोडू नाही वाटत घराला, सोडू नाही वाटत घराला, सोडू नाही वाटत घराला, मला बाई जायाचं तीर्थाला, मला बाई तीर्थाला तीर्थाला, मला बाई जायाचं तीर्थाला, कशी जाऊ मी तीर्थाला, कशी जाऊ मी तीर्थाला.
कधी जाणार? सांग. असं होय, म्हणून जात नाहीस का?
घरातून पायच निघत नाहीये.
हा ऐका तर अजून.
बर, सांगा.
अहो माझ्या घरी भाडे करू तीन, मोठा बंगला आहे माझा.
बर. हो.
अहो माझ्या घरी भाडे करू तीन, आणि मी गेल्यावर करतील घाण, मी गेल्यावर करतील घाण.
अगं बाई,
म्हणून सोडू नाही वाटत घराला, सोडू नाही वाटत घराला, सोडू नाही वाटत घराला, मला बाई जायाचं तीर्थाला, मला बाई जायाचं तीर्थाला, मला बाई जायाचं तीर्थाला.
अगं जा, घरी लेकसून आहेत, सांभाळून घेतील, तू नको चिंता करू त्याची.
अहो ऐका तर की अजून.
सांगा.
माझ्या घरी सोन्या चांदीचे अलंकार,
अरे बापरे.
अरे बापरे,
माझ्या घरी सोन्या चांदीचे अलंकार, अन चोराची भीती वाटते फार, अन चोराची भीती वाटते फार.
खरंच आहे.
म्हणून घर नाही सोडावं वाटत मला, घर नाही सोडावं वाटत मला, मला बाई जायाचं तीर्थाला, मला बाई जायाचं तीर्थाला.
मग ग बाई कसं करणार?
कशी जाऊ मी तीर्थाला, कशी जाऊ मी तीर्थाला.
जा जा, काही हरकत नाही, जा आणि.
अहो मंडळी, पुढचं तर बघा अजून काय आहे ते. तीर्थाला तीर्थाला तीर्थाला, मला जाई वाटत तीर्थाला. अहो तीर्थाला जाण्यासाठी करावे लागतेल चिवडा अन लाडू.
खायला पाहिजे ना काहीतरी वाटेल.
अहो तीर्थाला जाण्यासाठी करावे लागतेल चिं चिवडा अन लाडू. अन सज्जावरचे डबे रिकामे कशी करू, अन सज्जावरचे डबे रिकामे कसे करू.
म्हणून घर नाही सोडत मला, घर नाही सोडत मला, कशी जाऊ मी तीर्थाला, कशी जाऊ मी तीर्थाला, तीर्थाला तीर्थाला तीर्थाला, कशी जाऊ मी तीर्थाला.
काय करतेस मग? काय करतेस?
अगं बायानो, काय सांगू तुम्हाला, एकदा काय झालं बघा. ऐकला ऐका, नीट देऊन ऐका ना. स्वप्ना रात्री स्वप्नात मी केलं दान पुण्य,
अरे वा,
रात्री स्वप्नात केलं दान पुण्य, आणि परमेश्वरानं दिलं मला दर्शन, पांडुरंगानं दिलं मला दर्शन. म्हणून घर नाही सोडू वाटत मला, घर नाही सोडू वाटत मला, मला बाई जायचं तीर्थाला, मला बाई जायचं तीर्थाला, तीर्थाला तीर्थाला तीर्थाला, कशी जाऊ मी तीर्थाला.
अगं बाई, देव आहे पाठीशी तुझ्या.
देवानी स्वप्नात दर्शन दिलं, आता कशाला जाते, इथंच हरी हरी करत बसते.
हम्म.
एका जनार्दनी तुका म्हणे. ऐका आता तुकाराम महाराज काय म्हणतात, तसंच मी करणार आहे.
काय काय हा.
एका जनार्दनी तुका म्हणे, अशा ह्या वेड्या बाया, अशा ह्या वेड्या बाया, जन्मा येऊनी वाया गेल्या, जन्मा येऊनी वाया गेल्या.
गेल्या.
म्हणून घरीच बसले हरिनाम करायला, घरीच बसले हरिनाम करायला, घरीच बसले हरिनाम करायला, घरीच हरिनाम करायला, कशी जाऊ मी तीर्थाला, कशी जाऊ मी तीर्थाला, तीर्थाला तीर्थाला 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 तीर्थाला, कशी जाऊ मी तीर्थाला. तुकाराम महाराज की जय.
झालं, चांगलं झालं.